नमस्ते, मी Sharad Ghodke, अ, Sanghmitra financial services मधून मी तुमच्याशी बोलत आहे. मित्रांनो, आपण personal loan, business loan, home loan, mortgage loan, auto loan, याशिवाय सी सी, ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी अशा पद्धतीचे लोन प्रोव्हाइड करतो. मला जवळजवळ पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स बँकिंग आणि फायनान्सचा आहे. यानंतर मी स्वतःचं डी एस ए स्थापन करून मी तुम्हाला फायनान्शियल क्षेत्रात सर्व्हिस देण्याचं काम करत आहे. तर मित्रांनो, पर्सनल लोन आपण ज्यांना बारा हजार सॅलरी असेल त्यांना आपण पर्सनल लोन प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये कस्टमरला त्याच्या घरी व्हेरिफिकेशन न करता त्याला पाच लाख ते दहा लाख पर्यंत आपण फंडिंग करून देतो. याशिवाय आपण बिझनेस लोन प्रोव्हाइड करतो. ज्यांचं बिझनेस विंटेज एक वर्ष जुनं आहे, शिवाय ज्यांच्याकडं बिझनेसचे डॉक्युमेंट प्रूफ आहेत, या डॉक्युमेंट प्रूफमध्ये आपण शक्यतो उद्योग आधार आणि शॉप ऍक्ट पाहतो. यासाठी आपल्याला I T रिटर्नची आवश्यकता नाही. एक वर्षाचं बँकिंग दिल्यानंतर आपण त्या कस्टमरच्या एबीबी नुसार त्याला आपण फंडिंग करतो. कस्टमरचा एबीबी हा म्हणजे ॲव्हरेज बँकिंग बॅलन्स हा दोन हजार असला पाहिजे, तरच आपण त्या कस्टमरला बिझनेस लोन देऊ शकतो. तर जास्तीत जास्त बिझनेसमॅन पर्सननी त्यांचा बिझनेस वाढवण्यासाठी मला संपर्क करा. याशिवाय आपण होम लोन प्रोव्हाइड करतो. ज्यांची कॅश सॅलरी आहे, ज्यांच्याकडे I T return नाहीत, अशा प्रोफाईलला आपण होम लोन प्रोव्हाइड करतो. किंवा फॉर्मल इन्कम असेल आणि त्यांचं ॲग्रीमेंटच्या शंभर टक्के देखील फंडिंग आपण करतो. याशिवाय मॉर्गेज असेल, मॉर्गेज लोन ज्यांचं रेंटल इन्कम येत असेल किंवा सॅलरी प्रोफाईल असेल, कॅश सॅलरी असेल, अशा प्रोफाईलला देखील आपण मॉर्गेज लोन प्रोव्हाइड करतो. याशिवाय ऑटो लोन आपल्याकडे आहे. ऑटो लोन म्हणजे तुम्हाला कार, नवी कार खरेदी करायची असेल, त्यास देखील आपण फंडिंग करतो. जवळजवळ भारतामधील ज्या काही फायनान्शियल कंपन्या आहेत, बँका, एन बी एफ सी, या Sanghmitra financial services सोबत टायअप आहे. यामुळे तुमचा वेळ वाचतो आणि तीन चार दिवसात सँक्शन लेटर येऊन तुम्ही तुमच्या कर्जविषयक गरजा पूर्ण करू शकता. तर नक्कीच मला संपर्क करा. आपण पर्सनल लोनला तेरा टक्के व्याजदर वार्षिक हा देतो. शिवाय बिझनेस लोनला तेरा ते चौदा टक्के असा व्याजदर आहे. होम लोनला सात पॉईंट पस्तीस असा व्याजदर आहे. शिवाय मॉर्गेजला आठ पॉईंट पंच्याहत्तर व्याजदर आहे. ऑटो लोनला सात पॉईंट सत्तर असा व्याजदर आहे. तर लवकरात लवकर मला लोन घेण्यासाठी संपर्क करा. नमस्ते.